चैत्र महिन्याच्या krishna पक्षातील नवमी दशमीला गव्हाण येथे शांतादेवीच्या नावाने खूप मोठी जत्रा भरते आणि या जत्रेला पंचक्रोशीतील तसेच रायगडमधून तरी इथे भेट देत असतात.
जय शिवराय. आज आम्ही गव्हाण येथे आलो आहोत या गव्हाणच्या यात्रेसाठी आणि या यात्रेची सुरुवात हनुमंताच्या दर्शनाने करणार आहोत. तर चला आज आपण गव्हाणची यात्रा पाहूया.
कुठे जायचं आपण? जायचं जत्रेला येणार का? ठीक आहे, आपल्याला कुठे जायचं? कुठे कुठे जत्रेला जायचं? खेळणी आणायला जायचं. हा, काय आणायला जायचं? खेळणी. चला फिरायला जत्रेला.
देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची ही एकच लांब रांग. या देवीला संतुबाई या नावाने सुद्धा ओळखलं जातं. ह्या मंदिरातील महत्त्वाचं आकर्षण म्हणजे येथे केली जाणारी आकर्षक सजावट आणि हीच सजावट या कार्यक्रमाला आकर्षक आणि सुंदर बनवत असते. आता आमची कार्तिकी खूप खुश झालेली आहे, कारण तिचे मामा मामी, तिची लाडकी दीदी यांची सर्वांची इथे भेट झाली. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर मोहटा देवी. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला सप्तशृंगी, त्यानंतर तुळजाभवानी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी यांचे एकाच ठिकाणी दर्शन घेता येते. त्यानंतर देवीचं गोडाचं मानपान आणि खणा नारळाची ओटी भरली आणि सर्वांनी मिळून मंदिरात एकत्र एक सेल्फी काढला.
कोण आहे?
कार्तिकी आणि तिच्या दीदींची अचानक झालेली भेट, तिचा आनंद काही गगनात मावेनासा.
मजा आली भेटली तर.
जत्रा ही या गावातील ग्रामदेवतेच्या नावाने भरली जाते आणि आम्ही दरवर्षी या जत्रेला आल्यानंतर गावातील सर्व मंदिरांना भेट देऊनच त्यानंतर आम्ही जत्रेचा आनंद घेतो.
ए पोरी, कंटाळली वाटते.
गव्हाण येथे येण्यासाठी सर्वात सोपा महत्त्वाचा मार्ग म्हणजे आत्ता सुरू झालेली उरण रेल्वे. या उरण रेल्वेने येताना तुम्ही खारकोपर या स्टेशनला उतरा आणि स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला रिक्षा किंवा तुम्ही चालतसुद्धा ह्या इथपर्यंत येऊ शकता. तसेच नेरूल बेलापूर येथून या ठिकाणापर्यंत खारकोपर स्टेशनपर्यंत NMMT सेवासुद्धा सुरू झालेली आहे. आणि गव्हाणला लागूनच असणारा अटल सेतू हा सुद्धा एक मुंबईवरून येण्यासाठी सोपा मार्ग. आज गव्हाणचा विकास पाहता गव्हाणची सामाजिक आर्थिक परिस्थिती जशी बदललेली आहे तसेच आजच्या मंदिरांचे स्वरूपही खूप मोठ्या प्रमाणात बदललेले पाहावयास मिळते. आज गव्हाण गाव म्हणजेच बाजूला झालेली उलवा नोडी मोठी वसाहत, त्यानंतर बाजूने जाणारा अटल सेतू आणि उरणची रेल्वे लाईन आणि येथेच होणारं गव्हाणे स्टेशन ही आता गव्हाणची खूप मोठ्या प्रमाणात ओळख निर्माण झालेली आहे.
निधीला अशीच बुद्धी दे, दर टायमाला दे निधी देव देव करा.
कार्तिकीची मामांकडून खेळण्यांची मागणी चालू झालेली आहे. तसेच यामध्ये आमची निधी दिदीसुद्धा मागे नाही.
काय घेणार आहे तू?
मी फक्त गेम्स खेळणार आहे.
कुठला गेम?
जे पण इकडे आहेत त्याच्यामधले.
कोणता?
जे पण इथे आहेत त्याच्यामधले.
चला घेऊ. घेणार आहे दादा? हा? काय नाही घेणार बोलतोय. चल उचल बंदूक.
निधीचा बंदूक उचलण्याचा सराव, समृद्धीची नेमबाजी.
ए कार्तिकी, कार्तिकी, ए इकडे इकडे.
निधीने 6च्या 6 गोळ्यामध्ये 6 फुगे फोडलेले आहेत. त्यानंतर आमच्या दादाची नेमबाजी.
कार्तिकी.
जत्रेमध्ये लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्व स्तरातील लोक सहभागी असतात. तसेच यामध्ये असणारे मनोरंजन तसेच विविध पदार्थ खाण्याची गंमतच वेगळी असते. त्यानंतर हरवल्यानंतर एकमेकांना शोधण्याचीही गंमत वेगळीच असते.
ए घेतलंय ते ठेवा. दादाने घड्याळ घेतला आमचा. ए आपल्या दादानी घड्याळ घेतला. घड्याळ लागो तुझा घड्याळ. I watch आहे ना. झाला झाला चला. ए कार्तिकी कुठे आली? कुठे चालली? काय? ए समृद्धी नाही, निधी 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 पहिला इकडे तोंड दाखव मला. हा किती टाकणार आता? किती टाकणार? 5च्या 5 टाकणार का?
चला भाऊ, गर्दी कमी करा, गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. ए मानस, लावण्या चक्कर आली का? लावण्याला चक्कर नाही. लास्ट राऊंड वाटता. काय घ्यायचं आहे? हा, चपला चपला घ्यायच्या आहेत मग.